नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. निवडणुकीत कांदा निर्यात बंदीचा मुद्दा अंगलट येतो आहे आणि विरोधक याचा प्रचार करत आहे हे लक्षात आल्यानंतर सरकारने धुळफेक करून दोन वेळा यावरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला अपयश आले. त्यामुळे केंद्र सरकारने शनिवारी सकाळी निर्यात बंदी उठवल्याची अधिसूचना काढली. यानंतर बाजारात कांद्याच्या भावात आज 500 ते 700 रुपयापर्यंत वाढ झाली. कांद्याचा भाव 2000 रुपयांवर पोहोचला, पण कांदा भावात लगेच फार मोठी तेजीची शक्यता धुसूरच आहे. कारण सरकारने निर्यात बंदी उठवताना निर्यात आणि कांदा भाव जास्त वाढणार नाही याची काळजीही घेतली आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली, पण कांद्याची निर्यात वाढून भाव जास्त वाढणार नाही याचीही काळजी घेतली. कारण सरकारने प्रतिटन $550 किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्कची खुटी मारून ठेवली. त्यामुळे आपला कांदा आंतरराष्ट्रीय बाजारात अनेक देशाच्या तुलनेत महाग झाला. यामुळे कागदोपत्री निर्यात उठवली असली तरी प्रत्यक्षात निर्यातीला लगाम लावला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटते खाली कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या इथे सध्या कांद्याला काय बाजारभाव मिळतोय हे सुद्धा तुम्ही कमेंट करू शकतात. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.